परतू कुठे गेली? परतू कुठे गेली? काळू परतूला परतू शाळेत गेली ना? कुठं गारगावला ना? गारगावला शाळेत गेली ना ती?
कापू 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 सांग
काय रे काय? काय काका आहे हो येतो हो काका येतो.
हो बाबू पण येतो.
बाबू पण येतो.
तू जेवायला जेवायला जातो ना तू? हा, काकू जेवण बनवते तुला.
थकलो बोलून बोलून त्या दिवशी पण बघितली रे तुझा व्हिडिओ पोरीने आमच्या ओळखला आवाज
हा, तुला जेवायचं आहे ना?
हे खातो ना आहे
हा
तू खोटा आहेस ना?
सागरची मम्मीच बोलते.
तेलकट आहे तेलकट आहे
खोटा आहे का रे? हो तू खोटा आहे का रे
शेव पण तेलकट आहे ना तू तू तेलकट नाही टाकत.
खोटा बोलतो तू हा
खोटा आहेस
नाही खायसाठी.
हो बोलतो बघ आवाज बदलला ह.
आता आपला हा, आवाज बदलला ना
दादाला घेऊन जाऊ
दादा कुठे आहे रे दादा दादा कुठे आहे
ए, बशील नाही
होय तो पोरगा ना त्यांचा पोरगा तिकडे गेला पळत खेळायला सुधीशनचे
दादा कुठे गेला दादा? दादा कुठे आहे बघतो दादाला तो
ना
तो गावात गेला दादा.
हाक मारे
गावात गेला खेळायला तो ओमकार बिमकार.
दादाला बघतो तो.